ताईंचं करायचंय जोरदार टाळ्यांच्या गजरात आदरणीय.
कसं काय गेवराई? जोरात. आज गेवराई नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्त या अत्यंत उत्साही आणि भव्य अशा सभेला मंचावर उपस्थित, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं, त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या खासदार राहिलेल्या माझ्या, त्या माजी खासदार नाहीत, ते माझी खासदार आहे. मी तर माझी खासदार प्रीतमताईच आहेत. तर प्रीतमताई मुंडे, मंचावर उपस्थित आपल्या या निवडणुकीमध्ये पालकाची भूमिका जे बजावत आहेत ते आदरणीय बदामराव आबा पंडित, मंचावर उपस्थित या निवडणुकीचं एक नायक, एखादा सिनेमाला जसं नायक लागतो तसं एक नायकाची भूमिका बजावत आहेत ते बाळराजे पवार, आमच्या शंकर देशमुख जिल्ह्याचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित ज्यांनी नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाची उमेदवारी भरली आणि त्या भविष्यामध्ये म्हणजे अगदी 2-3 दिवसामध्ये विजयी होणार आहेत त्या गीता बाळराजे पवार, ज्यांच्या नावातच गीता आहे, त्याच्यामध्ये कितीतरी पावित्र्य आहे. प्रचंड त्यांनी तपश्चर्या केलेली आहे आणि आज त्यांना ही संधी मिळाली आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि त्यांच्या पाठीमागे साम दाम दंड भेद सगळ्या शक्तीनिशी आम्ही उभे राहू असं सुद्धा अभिवचन देते. मंचावर उपस्थित आमच्या गिरिका भाभी, आमच्या बदामराव पंडितांच्या सौभाग्यवती, आमच्या लाडक्या त्या भाभी देखील आहेत. आमचा युद्धजीत पंडित, त्यांनी पण जोरदार भाषण केलं. शिवराजनी सुद्धा खूप छान भाषण केलं. रोहित पंडित, स्वरूपा पंडित, मंचावर उपस्थित आमचे श्रीकांत सानप, खूप भव्य सुंदर भाजपचं कार्यालय त्यांनी उभं केलेलं आहे. मंचावर उपस्थित सुरेश हत्ते, आमचे प्रकाश काका सुरवसे, आमचे सुंदर चव्हाण, सचिन दाभाडे, राजेश पवार, उद्धवजी रासकर, मनोज पाटील, PT Chavan, Sushil Janjal, Suresh Rakaji, Ishwar Pawar, Yashraj Pandit, Amirbhai tailor आणि उपस्थित सर्व सर्व मान्यवर. या मंचावर उपस्थित मी एकदा ज्यांचं नाव घेते त्यांनी फक्त उभं राहा. पहिले तर गीता बाळराजे पवार, आपल्या प्रभाग मधल्या उमेदवार गंगू बेदरे, राजेश टाक, 2 मधले उमेदवार प्रशांत राख, सोपान राधिका सोपान मडके, 3 मधले उमेदवार ज्ञानेश्वर भाले, जाकिराबी सलाउद्दीन बागवान, 4 मधले उमेदवार वादे आशा, अनवर फैरीना पठाण, 5 मधले उमेदवार कविता लाड, रेवती गुंबाडे, 6 मधले उमेदवार सौदरमल महेश मधुकर आणि सय्यद आसिया शफीउद्दीन, 7 मधले उमेदवार सुमित्रा थोरात आणि विठ्ठल अप्पासाहेब विठ्ठल कानगुडे, 8 मधले उमेदवार सुतार सोनाली सुतार आणि शेख शहजाद जादेक, 9 मधले उमेदवार धोंडलकर अंकिता आणि राक्षस भुवनकर राजेंद्र, 10 मधले उमेदवार सरस्वती पिसाळ, सय्यद एजाज इफ्तिखार अहमद, 11 मधले काझी सायमा आणि खंडागळे राहुल. मला वाटतं एका उमेदवाराच्या माहितीमुळे एक निवडणूक रद्द झालेली आहे, पण नगराध्यक्षपदाच्या लोकांना मतदान करण्याचे तिथे मुभा आहे. हे सर्व आजच्या या निवडणुकीचे आमचे उमेदवार आहेत. या सर्वांना आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना प्रचंड प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करते. आणि आता माझ्या हातातलं घड्याळ मी काढून ठेवत आहे. तुम्ही सुद्धा घड्याळावर लक्ष ठेवा आणि 2 तारखेपर्यंत कपाटात नेऊन ठेवा. लोकशाहीमध्ये तुम्ही बसू शकता, आता बसू शकता, तुमचा एक चांगला फोटो यावा म्हणून म्हणून. लोकशाहीमध्ये अनेक निवडणुका होतात, निवडणुकीमध्ये अनेक प्रयोग होतात आणि वेगवेगळ्या युती आणि महायुती होतात. आम्ही राज्यामध्ये महायुती केलेली आहे, पण जिल्ह्यामध्ये परळी वगळता आम्ही सर्वजण निवडणुकीमध्ये एकमेकांच्या आमने सामने आहोत. लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. Pankaja Munde जेव्हा निवडणूक लढतात तेव्हा त्या प्रामाणिकपणे त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभ्या राहतात आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वस्व पणाला लावतात. मला आठवतं, मी मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या सभेला इथे होते आणि तेव्हा मुंडे साहेबांना आपले पिताश्री होते तेव्हा बाळराजे, आणि त्यांना खूप पिक्चर मधले डायलॉग विलॉग म्हणून सभा घ्यायची मोठ्यांना मोठ्या पवार साहेबांना सवय होती. आणि आमच्या मुंडे साहेबांच्या सभेसाठी त्यांनी गेवराईमध्ये मुंडे साहेबांना सर्वाधिक लीड देण्याचं वचन दिलं होतं. आणि मी आणि मुंडे साहेब गाडीमधून येत होतो गेवराईच्या इकडे, लक्ष्मण पवारांना म्हणले मुंडे साहेब या, लक्ष्मण पवारांना गाडीत बसा, किती मताची लीड मिळेल? मुंडे साहेबांची सवय होती उलटं बोलायची, 25,000 मायनस आहे म्हणायचे ते, जेव्हा की त्यांना माहीत असायचं. तेव्हा लक्ष्मणांना म्हणले नाही साहेब एवढी एवढी लीड मिळेल, आणि तेवढ्या मताची लीड दिली. तेव्हा मुंडे साहेब मला म्हणले पंकजा, यावेळी गेवराईचा आमदार पवार घरातला होईल.
पण मुंडे साहेब हयात राहिले नाही. मुंडे साहेबांच्या तोंडून गेलेलं वचन हे माझ्यासाठी देवाज्ञा आहे. आणि मी या महाराष्ट्रातलं पहिलं तिकीट जाहीर केलं ते लक्ष्मण अण्णा पवारांचं 2014 मध्ये महाराष्ट्राचं पहिलं तिकीट, आणि निवडून आले, दुसऱ्यांदा निवडून आले. प्रीतमताई दुसऱ्यांदा खासदार झाल्या. आणि आज एक परिस्थिती निर्माण झाली. अशी परिस्थिती होत असते. या परिस्थितीत मला दोष कुणाला द्यायचा नाही. मी लोकसभेला पराभूत झाले की नाही, पण मी कधी, तुम्ही सांगा, कधी म्हणले की याचा दोष आहे, त्याचा दोष आहे, यांनी काम नाही केलं? कधीच नाही म्हणले. मी आजचा दिवस कष्ट करते, त्याचं फळ नाही मिळालं तर परत उद्या कष्टाला लागते आणि उद्या, आणि मी ह्या कष्टामध्ये कधीही कोणाला दोष देत नाही. दोष भाग्याचा असतो, कारण माझं भाग्य चांगलं होतं तेव्हा पराभूत झाले, म्हणून मंत्री म्हणून महाराष्ट्रात या जिल्ह्याचं नेतृत्व करायला तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला तयार. मला माझी एक मैत्रीण म्हणाली, ती पण लोकात म्हणजे राजकारणात आहे, ती म्हणे, एवढी काय मेहनत करायली, तुला काय करायचंय निवडणुकीला, तुझी तर निवडणूक झाली. मी म्हणलं, जे लोक आपल्या निवडणुकीमध्ये कष्ट करतात, ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी जीवनामध्ये केलेलं आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहणे माझं कर्तव्य आहे. ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि मी पण जशी माझी आणि प्रीतमताईची निवडणूक लढले तशीच प्राण प्रतिष्ठापनाला लावून ही निवडणूक लढेल. झाला, लोकसभा मागे पडली, विधानसभेला आमची युती झाली. कोणी अपक्ष उभं राहिलं, कोणी काय केलं, कोणी काय केलं, जे कोणी माझ्यावर आला मी त्यांना सांगितलं मी युती धर्मच पाळणार, आणि मी युती धर्म पाळला आणि इथे युतीचा आमदार निवडून आला. पण आता जिथे माझी सिटिंग नगराध्यक्ष आहे, जिथे माझे सिटिंग जिल्हा परिषद सदस्य आहेत, यांना न्याय द्यायची भूमिका घेऊन जशी युती तुम्ही केली विधानसभेत तशीच करा, ज्याचं त्याला द्या, अशा प्रकारची माझी ऑफर होती. पण ठीक आहे, आमची युती झाली नाही आणि माझ्याकडे गेले 4-5 महिने झाले लोकसभा विधानसभा झाल्यापासून सदैव बदामाबा आणि बाळराजे यांच्या माझ्या भेटी होत होत्या. पण मला असं वाटत होतं की आपण युती धर्म पाळलाय, आपण अजून प्रतीक्षा करावी. आणि मी त्यांना म्हणलं योग्य वेळी मी योग्य निर्णय घेईन. आणि दोघांनाही बोलवलं, समोरासमोर आधी एकदा चर्चा केली, समोरासमोर म्हणलं हे थोडं वेगळं आहे पण हा प्रयोग आपल्याला करावा लागणार आहे, तुम्ही दोघे मिळून एकत्र काम केलं तर आपण गेवराईमध्ये फार प्रचंड शक्तीने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. दोघांनीही मला विश्वास माझ्यावर व्यक्त केला. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभेचं झालं ते जाऊ द्या, बडी जीत बडा शोर, बडी जीत होगी तो बडा शोर होगा, तुम्हारा सिर्फ वक्त था हमारा दौर होगा. आणि त्यामुळे जेव्हा आम्ही पाठीशी उभं राहिलो तर प्रामाणिकपणे आम्ही काम करतो. आणि आत्ताही दोघांना मी एकाच्या कानात एक, एकाच्या कानात एक नाही बोलले, समोरासमोर बसवलं आणि सांगितलं आपल्याला हे करावं लागेल. बदामराव पंडित घराशी आमचा खूप जुना आणि प्रेमाचा संबंध आहे, एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि पवार परिवाराशी सुद्धा आमचं गेल्या दशकभराचं एक चांगलं नातं आहे. बदामराव पंडित साहेबांची जिव्हाळा आहे आणि पवारांचं काम करण्याची पद्धत मला आवडते. मला नाही आवडत की कुणी माझ्या पुढे पुढे करावं, मला बुके द्यावा, माझे ताटावर येऊन वाढावं, हे माझ्या अपेक्षा नाही आहे. चांगलं काम करतात, जनतेसाठी राबतात, पैशाचे लालच मनामध्ये नाहीये. सामान्य माणसासाठी अहो स्वतःची जमीन आजकाल एक इंच कोणी देत नाहीये, गेवराई बसलेला आहे पूर्ण, ते यांची पुण्याई आहे. आणि म्हणून चांगल्या व्यक्तीच्या मागे उभं राहायचा निर्णय मी घेतला. दोघं एकत्र बसले आणि आज आपल्या समोर आहेत. मला विश्वास आहे पूर्ण विजय आमचा होणार आहे. 100% नाही 1000% मला विश्वास आहे. हा विजय गेवराईच्या जनतेचा विजय होणार आहे. गीता बाळराजे पवार या नगराध्यक्ष होणार आहेत, म्हणजे सामान्य सामान्य माणसाला दिलासा मिळणार आहे. आणि मी तुम्हाला शाश्वती देते, मी काय आता लगेच भाषण केले, नगराध्यक्ष झाले, सोडून दिलं नाही. मी सगळ्या जिल्ह्यामध्ये सांगितलंय की मी स्वतः प्रत्येक 3 महिन्याला नगरपालिकेची बैठक घेणार आहे. माझा आग्रह राहणार आहे, निवडून आलेल्या प्रत्येक नगरसेवक जे आमचे 100%च निवडून येणार आहेत, प्रत्येक नगरसेवकाने रोज जनता दरबार घ्यायचा. मी रोज जनता दरबार घेते, आज नाही, 2019 ते 24 मी विधानसभा हरल्यानंतर सुद्धा रोज माझ्या ऑफिसला जे जनता येईल, फाटका माणूस येऊ, करोडपती माणूस येऊ, मी सगळ्यांना भेटते. मी नसेल तर त्यांची कामं लिहून घेते, त्यांचे मोबाईल नंबर घेऊन घेते. प्रत्येक नगरसेवकांनी रोज जनता दरबार घ्यायचा आहे, नगराध्यक्षांनी घ्यायचा आहे. शिवराजनी खूप चांगलं सांगितलं की आम्ही गल्ली बोळातला कचरा साफ करू. नवीन पिढी आहे, नवीन उमेद आहे, जग बघितलंय, स्वच्छता आणि तिथे सुरक्षितता नांदावी यासाठी सगळा परिवार स्वतःला झोकून देणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं काम इथे होणार आहे. मी पर्यावरण मंत्री आहे, माझी इच्छा आहे कचऱ्याचं व्यवस्थापन व्हावं, गल्ली बोळामध्ये कचरा साफ व्हावा, कचऱ्यावर प्रक्रिया करणारा उद्योग आपण छोटासा गेवराईमध्ये आपण इथे उभा करावा, जेणेकरून हा रोगमुक्त आणि स्वच्छ दुर्गंधीमुक्त असं गेवराई आपल्याला करता येईल. तसेच बाळराजे पवारांनी खूप सुंदर हा त्यांचा आढावा दिलाय, लक्ष्मण पवार आमदार असतानाचा आणि आताचा त्यांच्या संकल्पनेतला गेवराईचा हा पूर्ण आढावा त्यांनी इथे दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी खरंच, आणि आम्ही सुद्धा, म्हणजे आम्ही त्यांच्या मागे आम्ही होतोच की, पालकमंत्री मी होते, नवीन नवीन 2-4 वेळा लक्ष्मणांना यायचे, ताई मुख्यमंत्र्यांना भेटायचे चला, ताई मुख्यमंत्र्याला भेटायचं चला, 2-3 वेळा मी गेले. त्याच्यानंतर मी म्हणले तुम्ही आमदार आहेत, तुमचा हक्क आहे मुख्यमंत्र्यांना भेटायचा, तुम्हाला ज्या मंत्र्याला भेटायचं भेटा, मी त्यांना फोन करेन, तुमचे कामं होतील. गेवराई नगरपालिकेला निधी दिला, गेवराईच्या पाणी पुरवठ्याला निधी दिला, गेवराईच्या हायवेला निधी दिला. आता एक छोटासा विषय बाळराजे पवारांनी मांडलाय, तो म्हणजे या गेवराईच्या एक आपण जो इथे हायवे आहे त्या हायवेमध्ये आपल्याला गेवराई शहरात जो जातो त्याच्या बायपासच्या दरम्यान असलेल्या रस्त्याचं रुंदीकरण आणि त्याचं सुशोभीकरण नक्की मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून नितीन गडकरींना भेटून आपण प्रस्ताव तर दिलेलाच आहे, त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. माझी इच्छा आहे, आता इथे माझ्या मायमाऊल्या बघा किती मोठ्या संख्येने आहेत. तुम्ही लाडक्या बहिणी आहेत ना, आहेत का नाही? कोण कोण आहे हात वर करा बरं. हा, येतंय ना सगळं लाडक्या बहिणीचा, लाडका भाऊ, देवा भाऊ ह्याच्या या लाडक्या बहिणी. आणि या लाडक्या बहिणी यांना माझी काळजी एकच, मी कुठेही गेले की हळूच विचारतात, ताई आमचं बरोबर राहील ना, आमचं बंद नाही होणार ना, ताई आमचं वाढणार आहे का? म्हणलं आता ज्यांनी कधीच नव्हतं दिलं ते नाही, पण ज्यांनी दिलं ते वाढवणारच आहेत कधी ना कधी. आता हे काय व्हायले, काही लोकांनी बोगस केलं ना, कोणी 4 घेतलेत, कोणी 5 घेतलेत, कोणी महिला नसलेल्या माणसांनी पण लाडकी बहीणमध्ये ॲप्लिकेशन दिलं, असं झालंय. हे खरंय. हे सगळं बोगस गोष्टी काढून सगळं व्यवस्थित करून तुम्हाला न्याय देणार आहे आणि ह्याच्यामध्ये कमी तर व्हायचा प्रश्न नाही, वाढच होत राहणार आहे. या लाडक्या बहिणींना नुसतं ते देऊन जमणार नाही, त्यांचं सबलीकरण करायचं आहे. बचत गटाची चळवळ गीता भाभींनी खूप चांगली चालवली आहे. या बचत गटावर आधारित उद्योग सुद्धा आपण इथे स्थापन करू आणि या महिलांना स्वतःच्या हाताला त्यांच्या बळ देऊ. महिला, मी तर सांगतेय प्रत्येक भाषणात, हे शक्तीचं युग आहे. आपण नाही का एकदम जुना काळ असते त्याला आपण म्हणतो अरे हे खूप जुना काळ आहे, हे काही माणूस आत्ताच्या काळातला नाही, हा सतयुगातला आहे म्हणतो की नाही, सतयुगातला. त्याच्यानंतर काय झालं, राम आले, प्रभू राम. ते कोणत्या काळात आले, कोणत्या काळात आले? त्रेतायुगात आले. त्याच्यानंतर श्रीकृष्ण आले, ते कोणत्या काळात आले? द्वापर युगात आले. आणि नंतर आता काय चालू आहे, काय काय कलियुग. चांगला आहे का कलियुग? चांगला नाही. हे पहा, कलियुग जर इथं नगरपालिकेत सत्ता नाही आली तर कलियुग आहे बरं का. आणि जर सत्ता आमची येणारच आहे, मला विश्वास आहे, तर अगदी राम राज्यासारखं इथे काम झाल्याशिवाय राहणार नाही. तर कलियुग खूप वाईट आहे. बापाला मुलांनी शिव्या दिल्या, अरे घोर कलियुग म्हणतो आपण. सासूनी सासऱ्या सुनेला छळलं, घोर कलियुग आहे. सुनेनी सासू सासऱ्याला हाकलून दिलं, घोर कलियुग आहे आपण म्हणतो. पण प्रत्यक्षात कलियुग आणि घोर कलियुगच्या मध्ये एक युग असतं आणि ते असतं शक्तियुग. शक्ती म्हणजे काय? काय शक्ती म्हणजे सांगा.
बीडची सभा आणि ही सभा म्हणजे शक्ती, शक्ती म्हणजे आमची सभा आहे, बरोबर आहे. शक्ती म्हणजे काय? स्त्री शक्ती असते का? तो शक्ती काय म्हणतो आपण? लक्ष्मणाला शक्ती लागला म्हणतो का लागली म्हणतो? लागली. तर शक्ती हे शक्तियुग आहे. आज माझ्या जिल्ह्यामध्ये इतके सुंदर उमेदवार मिळालेले आहेत. म्हणजे आधी पण आमचे उमेदवार चांगलेच होते, पण आता या गीता भाभी इतक्या चांगलं काम केलंय त्यांनी, इतकं त्यांचं बचत गटाचं काम आहे. आमच्या माजलगावमध्ये ती एक आहार तज्ज्ञ मुलगी आहे, 22-23 वर्षाची चुनचुनीत मुलगी आहे. आमच्या बीडमध्ये एक चांगला डॉक्टर आम्हाला उमेदवार मिळाला आहे, एक उद्योगपती मिळाले धारूरमध्ये, आणि एवढे चांगले उमेदवार मिळालेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये 6 नगरपालिका आहेत, त्या 6पैकी 4 महिला आहेत. आता सांगा कुणाचं जावं? माझा तर एक जिल्हा परिषदचा सदस्य म्हणला, ताई मी खूप चांगल्या ब्रँडची एक पर्स आणली म्हणला. म्हणलं कशाला? आता म्हणला सगळ्या बायकाच सभागृहात जाणार आहेत, पर्स सांभाळायला आमच्याकडे चांगली दिसली पाहिजे ना म्हणला. तर एवढी संख्या महिलांची आहे, 4 महिला ह्या असतील तर त्यांच्या मागे मी असेन, माझ्या मागे देवेंद्र फडणवीस असतील आणि त्यांच्या मागे नरेंद्र मोदी आहे. विचार करा बरं, दिल्लीचा पंतप्रधानाकडे जरी तुमचं काम आणलं तर तुमचे पंकजा ताई गीता भाभींना जाऊन घेऊन हे काम करून देईल. तुमच्या मुख्यमंत्र्यांकडे काही काम आणलं तर मी म्हणेल चला बदा बाबा, चला महाराज, आपण मुख्यमंत्र्यांना भेटू आणि यांचं हे काम मार्गी लावू. केलंय का नाही? मला सांगा, या पुस्तकामध्ये इतकं सुंदर एक पान आहे, मला ह्याच्याबद्दल शाबासकी द्यायची आहे बाळराजे आपल्याला. यांनी गेवराई शहरामधले विकास कामं जे केलेत त्या विकास कामामध्ये एक असं पान आहे, त्या पानामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे या गेवराईमध्ये हिंदू लोकांसाठी झालेले कामं आणि मुस्लिम बांधवांसाठी केलेले विकास कामं, हा सूर्य आणि हा जयद्रथ. आमच्या दलित बांधवांसाठी केलेले विकास कामं, आमच्या बहुजन समाजासाठी केलेले विकास कामं, असं प्रत्येक समाजाचं काम करण्याचं काम त्यांनी केलं. मला कोणी म्हणलं की ताई तुमचा रोल काय या निवडणुकीमध्ये? मी 2 मिनिटात माझा रोल, माझी भूमिका समजावून सांगते. एकदा श्रीकृष्णाच्या घरामध्ये नारायण आले, नारायण नारायण करत. ते श्रीकृष्णाची फार लाडकी पत्नी होती सत्यभामा. तिला म्हणाले तुमचा नवरा तुम्ही एक सुवर्ण तुला करा, आणि त्या नवऱ्याला तरवजूमध्ये श्रीकृष्णाला साक्षात बसवले. सत्यभामेला एवढं कौतुक, घरातले सगळे दागिने आणले, सगळे जड जहारे आणले, सगळे सोन्या चांदीचे भांडे आणले, सगळे ठेवले, पण श्रीकृष्णाचंच पारडं जड ते उचललंच जाईना.
उचललं जाईना, आता काय करायचं, ही तुला कशी यशस्वी करायची? तर रुक्मिणी आली आणि तिने एक तुळशीचं पान घेतलं आणि ते त्या सगळ्या एवढ्या मोठ्या संपत्तीवर ठेवलं, तर साक्षात श्रीकृष्णाचं पारडं वर उचललं गेलं. मला सांगा, माझी भूमिका इथे काय आहे? काय आहे माझी भूमिका? तुळशीच्या पानाची. हीच भूमिका या जिल्ह्याच्या राजकारणात नेहमी माझी राहील. मला तुमच्याकडनं मान पान शाल साडी काही नको, जनतेचं भलं करा आणि ज्यांनी दिलंय त्यांचं स्मरण ठेवा. याच्या पलीकडे मला तुमच्याकडनं काही नको. सामान्य माणसाची हाय घेऊ नका, गरीबाला भेद करू नका, प्रत्येक गरीबाची सेवा करा. मला तुमच्याकडून काही नको. देशामध्ये गेवराईचा विकास बघायला यावं लोकांनी, असा गेवराईचा विकास करा. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीन. तुम्ही फक्त त्या तुळशीच्या पानाची माझी भूमिका आहे. कारण गेल्या 3 निवडणुका बघा, विजय कुठल्या बाजूने आहे, ही भूमिका आपण मला बजावायची संधी देणार का? देणार का? माझं पारडं जड करणार का? कोण कोण करणार? हात वर करा. ज्याला ज्याला दोन हात आहेत दोन्ही हात वर करा. हाताच्या मुठी आवळा आणि जोरात घोषणा द्या, भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. माझ्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करून एक सुंदर, स्वच्छ, सुरक्षित आणि विकसित असं शहर निर्माण करू. मुलं इथली घडवू, इथल्या महिलांना शक्ती देऊ आणि अत्यंत चांगलं असं वातावरण रामराज्यासारखं माझ्या गेवराईमध्ये करू, असं आपण सगळ्यांनी आज निश्चय करू आणि इथून आपल्या गीताभाभींच्या विजयाचा विडा उचलून जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.